सध्या अभिनेता दुलकर सलमानचा लकी भास्कर हा सिनेमा भरपूर गाजतोय. त्यात सलमानला बँकेचा एक साधारण कर्मचारी दाखवण्यात आलाय. असा बँक कर्मचारी जो काम तर इमानदारीने करतो, पण त्याचं प्रमोशन काही होत नाही. तुटपुंजा पगारावर तो जीवन काढत असतो. त्यावर कुटुंबातील जबाबदाऱ्या असतात, तसंच समाजात इज्जत मिळवण्याची धडपड देखील. पुढे याच गोष्टी त्याला घेऊन येतात एका स्कॅम पर्यंत. तो त्याच्यात बँकेत स्कॅम करतो आणि चिक्कार पैसे हडपतो. आता आणखी स्पॉइलर काही मी देणार नाही, पण छत्रपती संभाजीनगरात असाच एक लकी भास्कर सापडलाय. अर्थात त्याला सिनेमातल्या लकी भास्कर सारखी पैशांची गरज असल्याचं समोर आलं नाहीये, पण त्यानं संभाजीनगरकरांना पूर्ण सिनेमाच दाखवलाय. तर काय आहे या संभाजीनगरमधील लकी भास्करची गोष्ट, त्यानं स्कॅम कसा केला, त्याची साथ कोणी दिली, यावर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. छत्रपती संभाजीनगर शहरात विभागीय क्रीडा संकुल नावानं एक राष्ट्रीय दर्जाचं क्रीडा संकुल आहे. कदाचित हे मराठवाड्यातील सर्वात प्रशस्त आणि मोठं क्रीडा संकुल असावं. अनेक स्पर्धा या संकुलात भरवल्या जातात. काही वर्षांपूर्वी या विभागीय क्रीडा संकुलाच्या निर्मिती संदर्भात निर्णय घेण्यात आला होता. पुढे निर्मितीचं काम पार पडलं, मात्र या क्रीडा संकुलाला मेंटेन ठेवणं देखील गरजेचं होतं. त्यामुळे दर महिन्याला क्रीडा संकुलाच्या मेंटेनन्ससाठी निधी यायचा, जो की जालना रोडवरील इंडियन बँकेत जमा व्हायचा. पुढे 2022 मध्ये या क्रीडा संकुलाची देखभाल आणि व्यवस्थापन करण्याची जबाबदारी दिशा फॅसिलिटीज नावाच्या एका खासगी कंपनीला देण्यात आली. या कंपनीनं 19 कंत्राटी कर्मचाऱ्यांना कामासाठी रुजू करून घेतलं. काही दिवस व्यवस्थित काम चालल्यानंतर आणखी लोकांची गरज कंपनीला भासायला लागली. त्यामुळे कंपनीनं 2023 मध्ये संगणक चालक म्हणून HarshKumar Kshirsagar आणि लेखापाल म्हणून यशोदा शेट्टी या दोघांना कामावर घेतलं. त्यांच्याकडे पत्रव्यवहार करणं, कॅशबुकमध्ये नोंदी घेणं, पावती लिहिणं, बँकेचे व्यवहार बघणं, बँक खात्याचे स्टेटमेंट मागवणं आणि त्याचा रेकॉर्ड ठेवणं अशा कामांची जबाबदारी होती. दररोजचं काम आणि कामातून होणारा व्यवहार आणि शासनाकडून येणारा कोट्यवधींचा निधी पाहून हर्षकुमारचे डोळे फिरले आणि बँकेसंदर्भातले सगळे व्यवहार आपल्याकडे असल्यामुळे त्याने क्रीडा संकुलच्या नावानं येणारा निधी आपल्या खात्यावर वळवण्याचा डाव आखला. त्याच्यासाठी हर्षकुमारनं लेखपाल असलेल्या यशोदा शेट्टीला देखील आपल्यात सहभागी करून घेतलं. तिला सगळा डाव सांगितला आणि दोघांनी मिळून निधीचे पैसे कोणत्याही पद्धतीनं आपल्या खात्यावर वळवायचे असं ठरवलं.
हर्षकुमार हा संगणक चालवण्यात पटाईत होता. त्यानं बँकेत आपला मोबाईल नंबर आणि ईमेल ID link करण्याचं ठरवलं. त्यासाठी हर्षकुमारनं उपसंचालकाचं नाव आणि बनावट स्वाक्षरीचा वापर करून बँकेला मोबाईल नंबर आणि ईमेल ID बदलण्याचं पत्र पाठवलं. त्यानंतर त्यानं खात्याला स्वतःचा मोबाईल नंबर जोडला. तर ईमेलसाठी त्यानं क्रीडा संकुलच्या जुन्या ईमेल ID प्रमाणे एक बनावट ईमेल ID बनवला. मात्र त्याच्यात फक्त एका अक्षराचा बदल केला, ज्यामुळे बँकेच्या अधिकाऱ्यांना देखील त्याच्यावर संशय आला नाही. या सर्व प्रकारात त्याला लेखपाल यशोदाचा नवरा BK जीवन याची देखील मदत झाली. 2023 पासून क्रीडा संकुलाच्या खात्यावर 59 कोटी 7 लाख 82 हजार रुपयांचा निधी जमा झालेला होता. त्यातला 37 कोटी 71 लाख 82 हजार रुपयांचा निधी हा जुलै महिन्यापर्यंत खर्च करण्यात आलेला. तर 22 कोटी 89 लाख 10 हजार 473 रुपयांचा निधी खात्यात बाकी होता. त्यापैकी हर्षकुमारनं 21 कोटी 59 लाख 38 हजार 287 रुपये ढापले. पुढे पैसा आल्यानंतर हर्षकुमार हवेतच गेला. तो पाण्यासारखा पैसा खर्च करायला लागला. त्यानं चिकलठाणा विमानतळ भागातल्या एका पॉश सोसायटीत 4 बेडरूमचा अल्ट्रा लक्झरियस फ्लॅट विकत घेतला. त्यानंतर आपल्या मैत्रिणीच्या नावानं देखील एक 2 बेडरूमचा अल्ट्रा लक्झरियस फ्लॅट घेतला. त्याशिवाय 1 कोटी 30 लाख रुपये किंमत असलेली BMW car आणि 32 लाखांची BMW ची मोटरसायकल देखील घेतली. तर लेखापाल यशोदाच्या नवऱ्याच्या नावावर 27 लाखांची SUV गाडी खरेदी केली. तर एका बँक खात्यात 3 कोटींची FD आणि उरलेले पैसे वेगवेगळ्या 4 बँकांच्या खात्यात टाकले. तर यशोदाच्या खात्यात 2.5 लाख आणि जीवनच्या खात्यावर 1 कोटी 67 लाख रुपये जमा केले. पण 13,000 रुपये महिन्याला पगार असणाऱ्या हर्षकुमारकडे एवढा पैसा आला कुठून हे त्याच्या मित्रांना आणि सोबत काम करणाऱ्या लोकांना कळत नव्हतं. आणि विशेष म्हणजे हा सगळा प्रकार 1 जुलै ते 4 डिसेंबर या दरम्यान घडला होता, म्हणजे फक्त 7 महिन्यात. पण पुढे जेव्हा क्रीडा संकुलाकडून विभागाचं ऑडिट करण्यात आलं तेव्हा ही गडबड उपसंचालकांच्या लक्षात आली. त्यांनी जवाहरनगर पोलीस स्थानकात या संबंधीची तक्रार दिली आणि घोटाळा झाल्याचं उघड झालं. त्यानंतर हर्षकुमारचं यशोदा आणि जीवनचं नाव समोर आलं. यातल्या यशोदा आणि जीवनला पोलिसांनी अटक केली, तसंच त्यांना न्यायालयानं कोठडी देखील सुनावली आहे. तर हर्षकुमार अजूनही फरार आहे. सध्या पोलिसांनी त्याचे सर्व बँक खाते गोठवले. तसंच BMW car देखील सर्व्हिसिंग सेंटरमध्ये सापडली असून तिलाही ताब्यात घेण्यात आलंय. तर हा होता छत्रपती संभाजीनगर शहरातील सर्वात मोठा स्कॅम. यावर एखादी वेब सिरीज बनायला हवी नाही का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.